आहे का?
आता तुमचे कॅमेरे बंद कराल का?
बंद.
कॅमेरे बंद करा.
का बरं? म्हणजे तुम्हाला गरज पडेल तेव्हा कॅमेरा चालू करा.
आता आहे का? अरे असं नाही म्हणत मी. अरे विषय समयाशी साधन व्हावे.
तुमचं धा धावत
काय
आता ऐका ना,
पडा एवढा
समोर बोला ना सर, पब्लिक समोर
आ- आता तुम्ही ना वाणी साहेब,
बरं बोला, जाऊ दे, काय जाऊ दे, बोला.
आता ज्यावेळी निवृत्ती वाघ साहेब आदरणीय लोकप्रतिनिधीशी बोलत होते, त्या लोकप्रतिनिधी काय म्हणतात की अजितदादांना तुम्ही बोलायला लावा. अरे अजितदादा तर बोलतीलच, पण तुम्ही ह्या जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही ह्या गावचे आहात, तुमचं बोलणं प्रथम कर्तव्य आहे. मग तुम्ही अधिवेशनमध्ये का विषय मांडत नाहीये? तुम्ही ढकलाढकली का करताय? अजितदादा तर बोलतीलच.
ठीक आहे, आता त्यांना सांगितलंय, ते मांडणार आहे तिथं का नाही?
हे सांगायला कॅमेरा कशाला बंद करायला?
कोणाला?
अहो, आपल्याला चर्चा करायची होती वाणी साहेब.
नाही नाही, चर्चा कॅमेरा समोर होऊ द्या, काय खुलं खुलं होऊ द्या ना.
अरे वा, अरे
काय इथं काय ऍडजस्टमेंट आहे?
ऐका, मी आतापर्यंत सगळं तुमचं
नाही नाही काय
वाणी साहेब, वाणी साहेब,
ऐकलंय.
हा,
एकच मिनिट.
ऐका ऐका ऐका, मी सगळ्या गोष्टी ऐक, थांबा थांबा थांबा
नाही बोलू दे ना त्याला,
बोलू द्या ना,
थांबा ना,
त्याला दाबतो काय तू?
दाबू नका, बोलू द्या, बोला बोला,
ऐका जरा. आणि मी आंदोलन केलेली आहे, मला माहिती.
त्यांना बोलायचं
ते बोलू दे ना त्याला, काय
मी
हा बोलू द्या.
बोला.
उपोषण केली, मला माहिती.
हा
आता हे उपोषणाला बसले, पुणतांब्याचं आंदोलन झालं, पुणतांब्याच्या आंदोलनामध्ये सगळे शेतकरी सामील झाले, अख्खं गाव सामील झालं. हा बिचारा एकटा बसलाय. सगळ्या तालुक्यातील सगळ्या लोकांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. यांचा जर आवाज जर विधानसभेत उठवायचा असेल, प्रशासनामध्ये जर न्यायचा असेल, तर आपल्याला येणार रास्ता रोको वगैरे बाकीचे आंदोलन करावं लागतील. हा एकटा बसलाय आणि आपण येतोय, भेटी गाठी देतोय, आपले सह्या करून जातोय, बरोबर नाहीये. आता आपण बोललो तर आपल्याला काही खपत नाही. आता म्हणून मी सांगतो का सगळ्यांनी समिती नेमा, पाच सहा जणांनी पाठपुरावा करा. हे उपोषणाला बसली, यांच्या उपोषणाला यश नक्की येईल. आणि बबन लोणीकरांना सुद्धा आहे ना जुन्नर तालुक्याची माफी मागावी लागेल. आपल्याला नुसतं येऊन आणि असं करून काय उपयोग नाहीये. आता आमदार साहेब बोलले, आजी माजी बोलले, सगळं बोलले. ते म्हटले मी हाऊसमध्ये विषय घेतो, हे आजीदादांबरोबर बोलणार आहे. आपल्याला पण ते अजून स्टंटबाजी करावं लागणार आहे, तेव्हा कुठेतरी आपला विषय जाणार आहे. आपण सगळ्या आता पिंपळवंडी गाव मोठे आहे, सगळे शेतकरी तालुक्यातले आणि गावातली सगळ्या लोकांनी जर एकत्र आलं, एखादं रास्ता रोको आंदोलन करू आपण, जाऊ द्या ना विषय आहे. पोलीस यंत्रणा आहे सगळे, डीवायएसपी आपले एस पी साहेब, इथले पी आय देतील ना त्यांना, सांगतील का आंदोलन जरा चिघळत चालले, उपोषणकर्त्याची तब्येत खालावत चालली, येऊन जाऊन काय उपयोग नाही. असं जरा जहाल करा ना तुम्ही, नुसतं असं बुळबुळीत नकोय आंदोलन. पेटलं पाहिजे. आपला बाप काढतो, आपण खुशाला ऐकतो, आपण काय शंड आहेत का? खुशाला पाय ऐकून घेतो. तो बबन लोणीकर मला भेटला, मी खार खाड वडील तिच्या. मी मुख्यमंत्र्याच्या सभेत उठले ओझरला, तर त्याचा काय, तो साधा आमदार येतो.
कानाखाली
मी पण विधानसभेला उभा होतो यांच्या बरोबर, मला पण कळकळ आहे. मी पण आता जर असतो उठून धमाका घातला असता विधानसभेत, अख्खा गाजवला असतं विधानसभा.
विधानसभेत.
जुन्नरचा शिवभूमीतला मावळा कसा असतो मी दाखवला असता तिथं. काय तो देवा भवन काही सगळे परत त्याचं समर्थन करतात. तो मधुकर कोकाटे आला, तो पण म्हटला ओसरगावची पाटील की तो दानवे म्हटला शेतकऱ्यांना साले म्हणतो.
नाही नाही, मुख्यमंत्री माफी मागितली का? हा, ते
नाही
हे काय आपण ऐकून घेतोय
काय म्हणले माफी मागितली?
नाही नाही नाही
कोणी
सगळं आपण आपण नुसतं काही वेगळं हे करतो. मी बोललो तर माझा राग येतो सगळ्यांना.
कोण?
मी स्पष्ट बोलतो, राग आला तरी
ते म्हणले नाही, त्यांनी मागितलं म्हणजे नाही मागितलं.
मग ते काय म्हणले आता?
चालेल, मला काही फरक पडत नाही.
नाही मागितली दादा.
काही चुकतं का माझं? आंदोलन चांगलं झालं पाहिजे. यांना म्हणायचं मागं घ्या आणि हे करा आणि आपण जायचं घरी, हे बरोबर नाही. विषय आता बसलेत ना, एकदाच बसायचं, काहीतरी झालं पाहिजे, यातून मार्ग निघाला पाहिजे. आणि तुम्ही माझे आमदार आहे, तुम्ही आमचे आमदार होते, तुम्हाला आम्ही मतदान केलं होतं सगळ्या जनतेने. तुम्ही अजितदादांना सांगा, नाहीतर आम्ही ना मी स्वतः येणार रस्ते सगळे पॅक करेल.
आणि आणि
काय मी एकटा बसेल, मला नाही कोणाची गरज.
आणि ढोमसे साहेब आजही आपण अतुल शेठला आमदारच मानतोय. त्या पद्धतीने आजही समा सामाजिक काम आणि सामाजिक बांधिलकी ते जपतात.
मानतो पण तुम्ही करा ना. आणि प्रशासनात आता तुम्ही ना या कमिटीने ना प्रशासनाला, तहसीलदारांना, प्रांतांना सांगितलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्या सचिवांपर्यंत गेलं पाहिजे, हे
माऊली आले आपण.
हा माऊली नाही नाही तुमचं
सगळं झालं पाहिजे. आता जाऊ दे माघार घ्या आणि हे कुठं हे बुळबुळ आंदोलन नकोय, चांगलं आंदोलन झालं पाहिजे.
त्याला मग आता हे उपोषण कंटिन्यू ठेवायचं
राहू दे ना, करू दे ना, होऊ दे ना त्याची. तुम्ही तुम्ही कशाला लगेच स्थगित करायला लावता?
त्याचे म्हणजे आता काय?
काय आता उपोषण उपोषण तुम्ही केले ते करतात, ते त्यांच्याही प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे.
विषय ते मार्गी लागू दे ना मग. अहो डावावर नका लावू
हा.
जावं नका.
नुसतं असं म्हणून नाही चालणार.
दोन मिनिटं दोन मिनिटं आता माऊली साहेब बोलते.
नाही नाही त्यांना बोलायचं त्यांना बोलायचं.
माऊली नाही, झालं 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 माऊली तुम्ही ते झाले बोलणं.
मी एकाच वाक्यात मला सांगायचे, आमचा तालुका तसा संपन्न आहे आणि सुजलाम सुफलाम आहे. आम्हाला आमदार माजी काय आणि आजी काय सर्व एकच आहोत. पण आता दैवयोगाने दादांना संधी मिळाली तर आमच्या त्यांनी भावना तिथं मांडावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
अधिवेशन
यांनी मागं मांडल्यात, आता त्यांनी मांडावा. आम्हाला कोणालाही राग दोष नाहीये, फक्त एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
नाही, मुख्यमंत्री माफी मागितली का?
नाही
नाही नाही मागितली साहेब.
नाही नाही
मग ते तर म्हणले आता माफी मागितली.
मुख्यमंत्री नाही नाही मुख्यमंत्र्यांनी
ते म्हटले म्हणायला
समर्थन केलं
अजिबात मागे मागितली नाही.
काय लागतं,
तसं असून तर माफी मागितली असेल, तसं मुख्यमंत्री सुद्धा
असं बोलायला नाही पाहिजे.
म्हणायला काय लागतं?
चुकीचं बोलले त्यावेळेस.
हा
त्यांचं असंच असते, एकाने बोलायचं आणि दुसऱ्याने.
अहो साहेब, अधिवेशन मध्ये बबनराव लोणीकरला बोलू दिलंय, त्याला बोलून त्याला बोलायलाच द्यायला नाही पाहिजे मुळात.
काल त्यांचं हे मांडले त्यांनी, मी बोललोच नाही म्हटला.
ज्यांनी हा.
बबन लोणीकर काल विधानसभेत बोलला, मी मी बोललोच नाही म्हटलं, डायरेक्ट खोटं बोलतो तो डायरेक्ट.
त्या नालायक माणसाला बोलायला दिलं पाहिजे का अधिवेशन मध्ये? वाणी साहेब घ्या आता माऊलींचे.
डुमरे साहेब.